नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे दुपारनंतरचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती आहे कामठी जात आहे लोकल, आवक आलेली आहे बारा क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार चाळीस, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा कांदा, आवक आलेली एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेले सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले पाच हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कां मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेले बारा हजार एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे नऊशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल कांदा, आवक आलेले एकावन्न हजार दोनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर आहे शंभर, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव जात आहे लाल कांदा, आवक आलेले एक हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे सत्तावीस, सर्वसाधारण दर आहे नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा जात आहे लाल कांदा, आवक आलेले तीन क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेले तीन हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार बारा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती इस्लामपूर जात आहे लोकल, आवक आलेले बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेले नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कल्याण जात आहे नंबर वन क्वालिटी, आवक आलेले तीन क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत जात आहे पोळ कांदा, आवक आलेले तेवीस हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आहे चारशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार तीनशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.